नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज काम आहे ऊस दाबायचं, कारण का काल पाऊस आणि वारा एवढं जोरात झाला की पाऊस थोडा कमी होता पण वारा जास्त सुटलेला, त्यामुळे ऊस आधीमध्ये घोटमाळ्याला पडलेला खाली. त्यामुळे मग कटावर तिने आत जायला तिने अडचण येत होती, त्यामुळे ऊस दाबणं हे भाग होताच, कारण का उद्या पाणी बिणी पाजवायचं झालं तर आत हे जावं लागतं. त्यामुळे अशा पद्धतीनं बघा वाट करून तालीवरलं पाटातलं म्हणा ऊस दाबून घेत होतो, बघू शकताय तुम्ही.